नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि मी तुमचा मित्र Eknath Lokhande आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आपला विषय हा अद्रक पिकातील पितृपक्ष यातील सडीचं नियोजन याविषयी आपण व्हिडिओ करत आहोत. आणि सड ही पितृपक्षातलीच नसते, सडीचे प्रमाण हे सुरुवातीपासून लागवड केल्यापासून बऱ्याच ठिकाणी प्लॉटला सड लागलेली असते. आता सड जरी अगोदरपासून लागली पण पितृपक्षामध्ये जास्तीचं ऊन या पिरियडमध्ये लागतं, म्हणजे ऑक्टोबर हीट आणि पितृपक्ष एकाच पिरियडमध्ये येतात. आणि आपल्याला अद्रक जी जपायची ती म्हणजे ऑक्टोबर महिना हा पूर्ण निघाला पाहिजे आपला. या हिशोबानं आपल्याला अद्रक पिकाचं नियोजन करायचं. तर आता पितृपक्षामध्ये आपण कुठल्या कुठल्या प्रकारे आपल्या अद्रक पिकाची काळजी घेऊ शकतो आणि त्याला सडसाठी प्रिव्हेंटिव्ह औषधी किंवा जे ड्रिचिंग वगैरे असतील, जे स्प्रे वगैरे असतील त्यांचं नियोजन हे कशा कशा स्वरूपाचं आपण घेऊ शकतो याविषयी आपण आता बोलणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरू करूया. पण जर सुरुवातीला आपण आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट दिली आणि आपल्याला व्हिडिओ आवडला किंवा माहिती आपल्याला आवडली तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता सततच्या पावसामुळे किंवा अद्रकीच्या सुरुवातीच्याच खांडांतील प्रॉब्लेममुळे सडचं प्रॉब्लेम सुरू असतं. आता पितृपक्षामध्ये नवीन कुठले प्रॉब्लेम सुरू होत्या? पितृपक्षामध्ये स्पॉट हे वाढत्या. आता पितृपक्षामध्ये स्पॉट वाढल्यानंतर आपलं काम काय आहे की आपल्याला त्याचं नियोजन करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला सडमध्ये नियोजन करायचं आहे, निमॅटोडसाठी नियोजन करायचं आहे, त्याच्या ग्रीनरी, त्याची ग्रोथ, त्याच्यावर येणारा करपा, म्हणजे ह्या पंधरा दिवसात जवळपास आपल्याला बरंच लक्ष या पिरियडमध्ये ठेवायचं आहे. आणि या पिरियडमध्ये पितृपक्षामध्ये जर पाणी म्हणजे पाऊस कमी असला तर आपलं सड पसरण्याचं प्रमाण हे कमी राहतं आणि जर पाऊसही जास्त आहे आणि ऊनही जास्त आहे तर मात्र आपला प्लॉट हा जर कधी सडला तर त्याला अटकाव घालायला आपल्याला बराच टाइम लागतो. आता बऱ्याच ठिकाणी काय काय फॉर्म्युले वापरले जातात तर आता सुरुवातीला काय होतंय, अद्रक पिकावर स्टंपवर फवारणी सुरू आहे. स्टंपवर फवारणी करायची, कारण बुरशी जी असते ती स्टंपवर असते, म्हणजे कांडीवरती असते अद्रक पिकाच्या. अद्रक पिकाच्या कांडीवरची बुरशी जर आपल्याकडून गेली तर आपल्याला संभाव्य धोका हा कमी निघतो की आपले अद्रक चान्सेस असतात की बऱ्यापैकी राहील. आणि एका लिटरसाठी आपले सॉरी एक एकरसाठी जवळपास पाचशे लिटर पाणी हे आपल्याला लागतं अद्रक पिकाच्या स्टंपवर दोन्ही बाजून स्प्रे घ्यायसाठी. आता त्याच्यामध्ये कोणतं कोणतं का लिक्विड तुम्ही घेशाल किंवा बुरशीनाशक घेशाल किंवा काय काय वापरणार आहे त्यामध्ये, तर त्याच्यामध्ये प्रामुख्यानं वापरण्याचं घटक म्हणजे हा मेन्कोझेब किंवा मेटॅलॅक्झिल पस्तीस टक्के चांगलं एक बुरशीनाशक जे की स्पर्शजन्य असेल आणि ज्याच्यामुळे स्पर्शजन्य व आंतरप्रवाही हे दोन्ही काम ते बुरशीनाशक करेल व त्यामुळे आंतरप्रवाही बुरशीनाशक व स्पर्शजन्य बुरशीनाशकामुळे त्यावरील करपा हा सॉरी करपा नाही, त्यावरील बुरशी ही धुवून जाते व बुरशी धुतल्यामुळे काय होतं की आपल्याला त्याची लाईफ वाढते अद्रक पिकाची. जेणेकरून बुरशी जर कमी झाली तर त्यावरती बुरशी येत नाही व आपल्याला सडचं प्रमाण हे थांबवायला मदत होते. आता त्यामध्ये आपण क्लोरो मेटॅलॅक्झिल पस्तीस टक्के आणि एक अँटीबायोटिक याचा स्पॉटवर म्हणजे स्टंपवरती आपल्याला स्प्रे करायचा. स्टंपवरती स्प्रे करताना स्टंप हा उभ्या दांडीला आडवा स्प्रे करायचा आहे, वरतून नाही. तर हे झालं प्रमुख एक कारण की आपल्याला स्टंपवर स्प्रे घ्यायचा. आणि दुसरं असं की आपल्या अद्रकला जर स्पॉट लागेले तर आपल्याला त्या ठिकाणी ड्रिचिंग करणं महत्त्वाचे ठरते आणि ड्रिचिंग सोबत आपल्याला स्पॉट ड्रिचिंग स्पॉट ड्रिचिंग देखील महत्त्वाची ठरते. कारण बऱ्याच वेळेस काय होतं, आपण ड्रिचिंग केल्यानंतरही आपला प्लॉट थांबत नाही. तुम्ही जैविक सोडा किंवा रासायनिक सोडा किंवा कुठलेही घटक जे तुम्हाला वाटतील ते तुम्ही जरी ट्राय केले, बायोमिक्स किंवा ट्रायकोडर्मा अर्जिनिया, ट्रायकोडर्मा व्हिरिडी, पॅसिलस बिवेरिया, बॅसिलस बिवेरिया यासारखे घटक आपण सोडत जरी राहिलो तरी जितका रिझल्ट ड्रिचिंग आणि स्पॉट ड्रिचिंग या दोन गोष्टी केल्यानंतर येतो तितका रिझल्ट आपल्याला निव्वळ ड्रिचिंग केल्याने येत नाही. तर काय करायचं, आता स्पॉट ड्रिचिंग करताना आपण जर रासायनिकमध्ये विचार केला तर रासायनिकमध्ये आपल्याला भरपूर प्रकार आहे. जर अद्रक पिकाची सड ही थांबतच नसेल तर जैविक करून फायदा नाही, कारण जैविकमध्ये काय प्रायमरी स्टेजला तुमचं काम चालतं.
तर त्यामध्ये प्रायमरी स्टेजला काम करतं ते. आणि त्यामध्ये तुम्ही काय काय वापरू शकता, Trichoderma harzianum, Trichoderma viride, Bacillus beauveria म्हणजे बाबा, मग ते एक जैविक कीटकनाशक आहे. आणि हे दोन बुरशीनाशक आहे, मित्र कीटकनाशक, मित्र बुरशीनाशक. यांचं काम हे सुरुवातीला असतं, कारण जर आपल्या आले पिकामध्ये सरचं प्रमाण हे नगण्य असलं, थोडं असलं तर आपण जैविक गोष्टीचा वापर करू. आणि सरचं प्रमाण जर जास्त असलं तर आपल्याला पहिल्यांदा ड्रिचिंग घ्यायची आहे chloro plus metalaxyl plus antibiotic. अँटीबायोटिकमध्ये तुम्ही व्हॅलिडामायसिन, स्ट्रेप्टोसायक्लिनच्या पुड्या किंवा विरागोल्ड मॅपलचं हे आपण आपल्या स्पॉट ड्रिचिंगला वापरू शकतो. स्पॉट ड्रिचिंगला वापरायला एका पंपाला म्हणजे बॅटरी पंप, एका बॅटरी पंपाला त्याचं प्रमाण लागतं आपल्याला पन्नास M L chloro chloro plus py pyrifos cypermethrin आणि पन्नास ग्रॅम मॅट्रिक्स म्हणजे मेटॅलॅक्झिल पस्तीस टक्के आणि तेवढंच आपल्याला अँटीबायोटिक. याचं प्रमाण हे आपल्याला स्पॉटवरती वापरायचं. स्पॉटवरती वापरल्यानंतर आपल्याला आठ दहा दिवसासाठी तेवढा चान्स भेटतो की आपलं हे अद्रक सरचं प्रमाण हे तिथपर्यंत थांबतं. आणि जर थांबतच नसेल सरचं प्रमाण तर त्यासाठी दोन तीन गोष्टी अजून अवेलेबल आहे. जर तुमचं सड ही अद्रक पिकाची थांबत नसेल तर आपण हायड्रोजन पॅरॉक्साईड हे देऊ शकतो. हायड्रोजन पॅरॉक्साईडमध्ये एकरी दोन लिटरची शिफारस आहे. हायड्रोजन पॅरॉक्साईड प्लस मॅट्रिक्स किंवा मेटॅलॅक्झिल पस्तीस टक्के हे आपण आपल्या अद्रक पिकाला द्यायचे. त्यामुळे काय होतं, हायड्रोजन पॅरॉक्साईडमुळे जितके बी जंतू आहे, जीवजंतू समजा बॅक्टेरिया आहे, त्या टोटल डिस्ट्रॉय होतात जमिनीतल्या. आणि रासायनिकमध्ये हेच भानगड असते. रासायनिक आपण ज्यावेळेस वापरतो त्यावेळेस आपल्याला आपला प्लॉट हा पूर्ण बॅक्टेरिया मुक्त होतो. म्हणजे तुमच्या चांगले बॅक्टेरिया असो किंवा वाईट बॅक्टेरिया असो त्यांच्यापासून त्याची पूर्णतः सुटका होते. आता तसंच त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी वापरायच्या, तर तुम्ही हायड्रोजन पॅरॉक्साईड प्लस मॅट्रिक्स किंवा मेटॅलॅक्झिल पस्तीस टक्के याचा देखील डोस घेऊ शकता. दुसरी बाब क्लोरो प्लस पायरी क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे कीटकनाशक एक स्वस्तातलं कीटकनाशक, कारण या यापेक्षा दुसरं तुम्ही आठ दहा दिवसांसाठी थांबू शकत नाही.
दुसरी गोष्ट कीटकनाशक, बुरशीनाशक आणि अँटीबायोटिक. आणि तिसरी बाब अशी की जर या गोष्टींचा वापर तुम्ही अगोदर केलाय आणि तरी देखील तुमची सड थांबत नाही, तर मग तिसरा उपाय इन्स्टंट चुना, इन्स्टंट कॉपर म्हणजे बोर्डो मिश्रण, एका एकरसाठी दोन किलो हे त्याचं प्रमाण आहे. आता एक एकर एक एकरची ड्रिचिंग किंवा स्प्रे जो आपण घेतो त्यासाठी आपल्याला या गोष्टी अवेलेबल असणं आवश्यक आहे की आपण दोन किलो इन्स्टंट चुना, इन्स्टंट कॉपर चा वापर आपण आपल्या अद्रक पिकामध्ये ड्रिचिंग करा जवळपास शंभर लिटर पाण्यामध्ये, आणि त्याला जेवढं पाणी शिल्लक असलं तेवढा त्याचा फायदा, कारण पाणी शिल्लक असलं की ते स्प्रेड होतं, जे आपण ड्रिचिंग करतो ती स्प्रेड होती म्हणजे पांगते. आणि पांगल्याचा फायदा असा होतो की आपण जर ड्रिचिंगमध्ये आपलं औषधी पांगलं तर ज्या ज्या ठिकाणी स्पॉट झालेले आहे किंवा होणार आहे त्या त्या ठिकाणी जाऊन ते रासायनिक घटक त्यांचं काम सुरू करतात आणि त्यातूनच उरलेलं लिक्विड हे आपल्याला थोडंसं बाजूला ठेवायचं, एक दोन पंपापुरतं, किंवा मग तुम्ही वेगळं द्रावण देखील तयार करून पुन्हा द्रावण तयार करून जर अद्रक पिकात स्पॉट जास्त असली तर त्यामध्ये आपल्याला वापरायला सोपं जातं. त्या स्पॉटवरती टाका, एक तर ड्रिचिंगने टाका किंवा आळवणी करा. अशा प्रकारे आपल्याला या गोष्टीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न आपण करतो. पितृपक्षामध्ये काय होतं की पितृपक्षामध्ये सर्वच कामं शक्यतो शेतकरी बंद करतात. रोटर मारणे म्हणजे पॉवर टिलर, जे आपण आता पॉवर विडरच काम करताय सगळीकडे, बेडचा आउट तर कोणी हाणतच नाही. आणि निंदणं, जर तुमची अद्रक ही चांगली असेल तर तुम्ही काही कोणत्या गोष्टी थांबवू नका. जर तुमची अद्रक चांगली नसेल तर तुम्ही आठ दहा दिवस थांबले तर चांगलं, कारण चांगली असल्यावर ती शक्यतो या पिरियडमध्ये लागू शकते, पण इतक्या प्रमाणात नाही. जर सुरुवातीला लागेल असेल तर मग त्याचं प्रमाण अधिक वाढत चालतं. आता जी धावती सड आहे का बॅक्टेरियल सड आहे का स्पॉट आहे यावर देखील आपलं नियोजन पुढचं ठरतं. जर धावती सड असेल तर ते आपल्या कुठल्याच कामाचं नाही, कारण जर अद्रक पिकामध्ये धावती सड आली तर ती आज या ठिकाणी तर उद्या त्या ठिकाणी अशा स्वरूपाची सड असते आणि ती थांबत नाही. तिला कंट्रोल करायला तुम्ही कितीही ड्रिचिंग करा, जोपर्यंत वातावरणात बदल होत नाही, वातावरणात बदल म्हणजे कसा की थंडी पडत नाही तोपर्यंत ते थांबत नाही. आणि जर सुरुवातीचा प्लॉट असला तर त्याला तुम्हाला कंट्रोल करणं हे मुश्किल होतं.
तर अशा प्रकारे हे होतं आपलं नियोजन की आपण पितृपक्षामध्ये कसं कसं नियोजन करायचं. जर पाणी कमी असला म्हणजे आपला मुबलक पाऊस असला तर पाऊस जर उघडला तर आपल्याला फायदा होतो त्याचा. आपल्याला फायदा असा होतो की स्पॉट देखील वाढत नाही. आपण त्यावरती अगोदर नियोजन करून त्याला कंट्रोल करण्याचा प्रयत्न हा केलेला असतो, त्यामुळे ते स्पॉट थांबलेले असतात. आणि स्पॉट थांबल्यामुळे आपल्याला फरक असा पडतो की आपण आपल्या दुसरं लक्ष आपलं पुढं सरकतं की आपल्या अद्रक पिकाच्या कंदाची साईज वाढवणं आणि स्टंपची जाडी अद्रक अद्रक पिकाच्या कंदाची साईज हा महत्वाचा घटक ठरतो आणि स्टंपची जाडी हा देखील महत्वाचा घटक आहे. कारण तुमचा जितकं शेंडा किंवा काडी जितकी उंच, सॉरी उंच म्हणल्यापेक्षा सुदृढ प्लस उंच सारखी वाढली तर मग त्याचा फायदा होत नाही. तर त्यासाठी कांडी देखील स्ट्रॉंग पाहिजे आपल्याला. स्टंप हा स्टंप आणि पांगवणं म्हणजे आपल्याला त्याला ऑक्टोबरच्या नंतर पीएसबी पीएसबी द्यायला सुरुवात करायची. पीएसबी म्हणजे फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया. आता आपण तुम्हाला सांगतो, तुम्ही Samrat G S G S agro G S ॲग्रोचा सम्राट वापरा किंवा तुम्ही सम्राट वापरा किंवा महाराजा वापरा किंवा कुठलेही वापरा, त्यामध्ये हाईट कंटेन आहे, त्यामध्ये हाईट कंटेन आहे सोबत P S B bacteria plus P S बीचे कंटेन हे हाय, म्हणजे ज्याच्यामुळे काय होतं की आपली अद्रक ही कंदात फुगते व त्याचं साईज वाढते व त्याची क्वालिटी देखील चांगली सुधारते. आता अद्रक पिकामध्ये दुसरा भाग असा आहे की जर निमेटोड निमेटोड आला तर निमेटोडमुळे अद्रक पिकाच्या खालच्या याला गाठी तयार होतात. तर गाठी तयार झाल्यानंतर त्याची वाढ व्यवस्थित होत नाही. आता वाढ होत नाही हे तुम्ही कसं समजशाल का तुमच्या पिकामध्ये वाढच नाही झाली, वाढ होऊन राहिली, प्लॉट थांबला. हे आपण जर रोजच्या रोज आपल्या प्लॉटमध्ये व्हिजिट देत राहिलो किंवा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जर व्हिजिट देत तर आपल्या लक्ष देतो की आपला प्लॉट थांबलाय थोडासा. पण जर तुमचा शेंडा, अद्रक पिकाचा शेंडा हा जे साईडचे पान आहे दोन, त्या साईडच्या पानांच्या खाली, त्या दोन पानांच्या लेवलच्या खाली जर त्याचा शेंडा असला तर समजून घ्या की तुमच्या प्लॉटमध्ये निमेटोड.
आणि तो निमॅटोड काढण्यासाठी मग आपल्याला वेगवेगळे उपाय करायला सुरू करणं पडतं. तर त्यासाठी रूट केअर आहे जैविकमध्ये आणि पॅसिलोमायसिन आहे, अजून रासायनिकमध्ये कार्बोसल्फान आहे, कार्बोफ्युरी आहे, यासारखे घटक हे जर आपण आपल्या आले पिकाला दिले वेळोवेळी, महिन्यातून एक तरी ड्रिचिंग ही आपल्याला रूट केअर किंवा कार्बोसल्फान किंवा कार्बोफ्युरी, कार्बोसल्फान पंचवीस टक्के ई सी यासारख्या घटकांची व्हायला पाहिजे. जर आपली ड्रिचिंग तशी झाली तर आपल्या अद्रक पिकामध्ये आपण सुदृढता आणू शकतो आणि आपल्या अद्रक पिकाला निमॅटोड वगैरेचा त्रास हा होत नाही. आणि जर तसं झालं नाही तर मग आपल्याला ही वाढ थांबवून आपल्या पिकाची वाढच होत नाही, तो खालून देखील वाढत नाही आणि वरून देखील वाढत नाही. आणि त्याच्यावरती तुम्ही जर जी ए स्प्रे केला तर जी ए जरी स्प्रे केला तुम्ही तरी जी ए जरी चार पाच दिवस आहे तोपर्यंत ते वाढतं, त्याच्यावर ते पुन्हा थांबून जातं. हे त्याचं असं कार्य सुरू असतं. आता त्याच्यावरती दुसरी गोष्ट की करपा. करपा हा जे मायक्रोन्यूट्रिएंट आपण देतो त्याचा इफेक्ट हा जर ते कमी झालं तर ते आपल्याला दाखवतं की आपल्या आपण जे ड्रिचिंग करतोय त्याचे रिझल्ट हे आपल्याला अगोदरच दिसत असतात. तुम्ही स्प्रेमध्ये मायक्रोन्यूट्रिएंटची स्प्रेमध्ये अवश्य निवड करत जा. दर स्प्रेला आठ दिवसाच्या स्प्रेला तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंट जर घेतलं तर बॅक्टेरियल करपा आणि स्पॉट करपा जो असतो तर तो पूर्णतः कमी पडतो. आता करप्याचा प्रादुर्भाव तो तुम्हाला माहिती आहे की पानं पिवळे पडतात आणि ठिपके पडतात. आता त्याच्यामध्ये अं, ती बुरशी जी राहते त्याला काय म्हणतात, फायलोस्टिका. फायलोस्टिका बुरशी अं, या आंतरप्रवाही कीटकनाशकानं जाण्यापेक्षा स्पर्शजन्य बुरशीनाशकानं जास्त लवकर जाते. तुम्ही जर स्पर्शजन्य बुरशीनाशकाचा स्प्रे हा आपल्या अद्रक पिकावर घेतला तर ज्या ठिकाणी वरून पानावरती जर करपा आहे तर पानावरती स्पर्शजन्य बुरशीनाशके पडली तर त्यावर त्याचा रिझल्ट इतका भारी येतो की करपा हा कमी पडतो. आणि जो करपा की ज्याचा शेंडा हा पिवळा पडून, शेंडा म्हणजे खालच्या साईडचं पान हे पिवळं पडून वाळत चाललंय अशा स्वरूपाचा जो दिसतो तर त्याला फेरसची कमतरता असते. आणि फेरसची कमतरता असल्यामुळे आपल्याला जे पान आहे वरच्या शेंड्याचे पानं देखील तर ते पिवळे दिसायला लागतात आणि लांबून पूर्ण प्लॉट हा पिवळा चमकायला लागतो. तर त्यासाठी कुठले कुठले बुरशीनाशक तुम्ही वापरणार आहे तर त्यासाठी वापरा नेटिओ, कॅब्रोटॉप, ब्लू कॉपर, ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशकांचा वापर आपल्याला करायचा आहे. आता आपण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जर आपण आपल्या अद्रक पिकाला सडसाठी इन्स्टंट कॉपर आणि इन्स्टंट चुना जर दिला तर त्याचे फायदे असे होत्या की सड तर थांबते, सोबत आपल्या प्लॉटला ग्रीनरी येते. ग्रीनरी म्हणजे स्टॉप झाल्यामुळे काय होतं की त्यात क्लोरोफिलचं कंटेंट हे वाढतं आणि आपला ग्रीनरी आल्यामुळे आपला प्लॉट हा चांगला व्यवस्थित दिसतो. आणि त्यानंतर तुम्ही दुसरं काम करायचं की निमॅटोडचं, निमॅटोडचं काम केल्यानंतर तिसरं काम राहतं आपलं वरचं की पानांचं, की ज्याच्यामुळे आपलं क्लोरोफिल कमी पडलं की क्लोरोफिल जर कमी पडलं तर आपल्या अद्रक पिकामध्ये पिवळेपणा वाढतो, त्याची वाढ व्यवस्थित होत नाही, त्याची ग्रीनरी व्यवस्थित टिकत नाही. त्यासाठी दुय्यम अन्नद्रव्य म्हणजे जे आपण मायक्रोन्यूट्रिएंट म्हणतो ते आपल्याला अद्रक पिकाला द्यायचं देखील असतं आणि स्प्रेमध्ये दर स्प्रेमध्ये आपल्याला त्याची शिफारस करायची. प्रत्येक स्प्रेमध्ये आपल्याला या गोष्टींचं नियोजन करावं लागतं. आता अद्रक पिकामध्ये जर जर स्प्रे करायचा, आता तुम्हाला सर्वच गोष्टी सांगितल्या मी, स्टंपवर जर देखील तुम्हाला स्प्रे करायचा आहे तर अद्रक पीक सडू नये यासाठी आपण स्प्रे घेतो. त्याच्यामध्ये क्लोरो प्लस मेटॅलॅक्झिल प्लस तुम्ही बुरशीनाशक कुठले घ्या, विरागोल्ड घ्या, व्हॅलिडामायसिन घ्या किंवा कार्बनडेन्झिम घ्या किंवा कासुबी घ्या, यासारखे बुरशीनाशक आणि हे जे संयुग बनलंय याचा वापर आपल्याला आपल्या आले पिकाला करायचा आहे स्टंपवर स्प्रेसाठी. आता आपण जेव्हा बायोपेस्टिसाइड आणि बायो इन्सेक्टिसाइड फर्टिलायझर याचा वापर आपल्याला केव्हा करायचा तर आता तुम्हाला सांगतो, ज्या स्टेपला आपण पोळा पा पोळ्याला किंवा आमोशाला जसा याचा परिणाम होतो की आपण काय दिल्यानं आपला फरक पडतो, तर तसाच हा आपल्या अद्रक पिकाला देखील तो नियम लागू आहे की आपल्याला कुठल्या पिरियडमध्ये काय द्यायचं. तर आपल्याला काय करायचं की बायोपेस्टिसाइड जर आपण दिलं तर त्याचा पिरियड कुठला, तर त्याचा पिरियड पौर्णिमेचा बायोपेस्टिसाइडचा. कारण बायोपेस्टिसाइड जर आपण पौर्णिमेच्या पिरियडमध्ये जर दिलं पौर्णिमेपासून तर ते आतमध्ये जे जंतू आहे जमिनीतील ते खाऊन टाकतात आणि खाल्ल्यामुळे काय होतं की आपल्या आले पिकाला त्याचा फायदा होतो. आणि दुसरं की बायो फर्टिलायझर, बायो फर्टिलायझर अमावस्येपासून सुरू करायचं की पौर्णिमेपर्यंत तुम्ही जे करणार ते.
करताय, बरोबर? तुम्ही बायो करा किंवा रासायनिक करा, फक्त जो पिरियड आहे तो पिरियड जर तुम्ही लक्षात ठेवला, पेस्टिसाइड्स पौर्णिमेला आणि फंगिसाइड्स सॉरी फर्टिलायझर अमावस्येला, या पिरियडला जरी तुम्ही लक्षात ठेवलं तरी त्याचा भरपूर फायदा होतो आणि त्यामुळे आपल्या अद्रक पिकाला सड लागण्याचे चान्सेसही कमी असतात. कारण काय होतं, सड जर लागली तर आपलं लक्षच कुठं लागत नाही, आपलं लक्ष हे सर्व सर्व त्या अद्रक पिकाचे जे स्पॉट लागेल त्या स्पॉटकडे राहतं आणि स्पॉटकडे लक्ष राहिलं तर आर्थिक खर्च देखील वाढत चालतो आपला. कारण काय होतं, हा शेतकरी यानं काही सांगितलं, तो शेतकरी त्यानं काही सांगितलं, त्यामुळे तसा फरक पडत चालतो की आपल्याला आपल्या आले पिकामध्ये आता काय वापरायचं. त्यामुळे आपण हे नियोजन करा की आपण कुठल्या कुठल्या गोष्टी वापरणार आहे. तर मित्रांनो, आले पिकाच्या स्पॉटसाठी तुम्हाला आता पहिलेच सांगितलं होतं की अद्रक पिकामध्ये आपल्याला स्पॉटला टाकायला रासायनिकमध्ये क्लोरोप्लस मेटॅलॅक्सिल आणि जैविकमध्ये tricho Harginia tricho trichoderma viride plus bacillus beauveria यांचा संयोग, म्हणजे बायोमिक्स जरी वापरला आपण महामंडळाचं म्हणजे सॉरी कृषी विभागाचं तरी चालतं, त्याचं देखील छान रिझल्ट आपल्याला आपल्या आले पिकात दिसून येतो. तर मित्रांनो, ही होती आपली अद्रक पिकातील पितृपक्षातील सड नियंत्रण कशी करावी व त्यावर आपण कशा स्वरूपात काम करू शकतो याविषयीची माहिती. आणि आले पीक जे अपडेट आपण बाजारभाव देत असतो ते रोजच्या रोज हे व्यापारी वर्गाशी संपर्क साधून आणि शेतकऱ्यांशी संपर्क साधून तरच आपण हे भाव डिक्लेअर करत असतो. कारण आपल्याला शेतकऱ्यांची फसवणूक करायची नाहीये. त्यांचं जर एखाद्या ठिकाणी एखाद्या शेतकऱ्याने सौदा केला असेल किंवा त्याचा रेट काय असेल काय नाही, तर त्यांची चौकशी आपण व्हिडिओ त्या गोष्टी मांडत असतो. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे. तुम्हाला जर माहिती आवडली असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. आणि हा, ही माहिती नुसती सांगायची नाही, कारण मी स्वतः वापरलेली आहे, तर त्याचा फॉलोअप देखील करा, आपल्याला नक्कीच फायदा होईल. की तुम्ही स्पॉटसाठी वापरा किंवा स्टंप धुण्यासाठी वापरा किंवा ड्रिचिंगसाठी वापरा, या सर्वच गोष्टींचा आपण जे सांगतोय त्यात कुठल्याही प्रकारचा गैर यामध्ये नाही. आणि जे अतिरिक्त खर्च होतो की तुम्ही एक ड्रिचिंग झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी, त्यामध्ये आपण जर धावती सड असेल तर ती थांबत नाही आणि त्यामध्ये आपण वाया जातो. बरेच शेतकऱ्यांना आर्थिक तोटा सहन करावा लागतो.
तसंच आर्थिक तोटा तर सहन त्या शेतकऱ्यांना करावा लागतो, सोबत दुसऱ्या शेतकऱ्यांना करावा लागतो. हे होतं आपलं पितृपक्षातील नियोजन आणि याचा तुम्ही पुरेपूर वापर करा, कारण तुम्ही हायड्रोजन पॅरॉक्साईड देखील वापरू शकता. हायड्रोजन पॅरॉक्साईड तुम्ही जर स्पॉटवर टाकलं तर त्यामध्ये हायड्रोजन पॅरॉक्साईड जसं तुम्ही जखमावर टाकल्यानंतर तुमची जखम उकळते व जखम बरी होते, त्याच प्रकारातला हे पूर्णच पूर्ण कीड हे मरून जातं. किंवा तुम्ही क्लोरो देखील वापरून तुमचं पीक हे वाचवू शकता. रासायनिक बुरशीनाशक, रासायनिक कीटकनाशक, हायड्रोजन पॅरॉक्साईड आणि रासा कीट जैविक कीटकनाशक, जैविक बुरशीनाशक यांचा अवलंब यांच्याखेरीज कुठलाही वेगळा मार्ग हा सड नियंत्रण असेल किंवा कुठलाही नियंत्रण असेल यासाठी लागू होत नाही. तर आपली माहिती आपल्याला नक्कीच आवडली असेल अशी मी अपेक्षा करतो आणि आपण आपल्या मेसेजद्वारे आपल्याला कळवा की आपण अजून कुठल्या कुठल्या सुधारणा आपल्याकडून अपेक्षित आहे. तर धन्यवाद, आपण आपला वेळ देऊन आपल्या यूट्यूब चॅनलला उपस्थिती दिल्याबद्दल धन्यवाद.